सिद्धिविनायक फर्निचर्स आणि इलेक्ट्रॉनिक मॉलचा वर्धापन दिन आणि नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. सण उत्सवामध्ये आकर्षक ऑफर, यासोबतच एक्सचेंज ऑफरही उपलब्ध. भव्य लकी ड्रॉ कुपन अगदी मोफत. L E D T V, washing machine, refrigerator, sofa set, wardrobe, bed आणि mixer, fan, home theatre, gas शेगडी इत्यादी वस्तू जिंकण्याची सुवर्ण संधी. कुठल्याही कंपनीचा एलईडी टीव्ही घ्या, सेटअप बॉक्स फ्री मिळवा. फर्निचर मिक्स कॉम्बोवरती टिपॉय फ्री. सर्व प्रकारचे एल संपर्क साधा nine eight five zero seven two four three eight two वर किंवा nine one seven five six zero zero nine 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 वर.
राज्याचे कृषिमंत्री अब्दुल सत्तार यांना दिनांक चोवीस सप्टेंबर शनिवारी पूर्णा येथे प्रहारचे निवेदन. संपूर्ण पूर्णा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा व सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात यावा, या मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी जि- उप जिल्हा उपाध्यक्ष नरेश जोगदंड, तालुका अध्यक्ष शिवहर सोनटक्के, श्रीधर इंगोले, मंचक कुरे, गंगाधर इंगोले, गंगाप्रसाद वळसे, नितीन कदम, नवनाथ चपले व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांना गोंधळ सम्राट राजाराम बापू सभागृह, पूर्णा येथे दिले. डीपीए न्यूज प्रतिनिधी भारत राणा मोरे, पूर्णा.